ज्वेलर्स हो। आज पंधरा ऑगस्ट आणि ज्ञानेश्वर महाराज जयंती आणि श्रीकृष्ण जन्माष्टमी या त्रिवेणी मुहूर्तावर आज आम्ही संभाजीनगर या ठिकाणी आमच्या बाराव्या दालन्याचं उद्घाटन केलेलं आहे तर त्यानिमित्ताने संभाजीनगर जे रहिवासी आहेत त्यांच्याकरता एक अभिमानाची बा बाब आहे कारण मूळचे आम्ही मराठवाड्यातलेच आहोत धोतरजोड्याची आष्टी हे आमचं गाव आहे आणि अनेक वर्षापासून आमची अशी इच्छा होती की आपली एखादी शाखा मराठवाड्यात असावी मराठवाड्याच संबंध महाराष्ट्र अंतःकरण असलेलं हे संभाजीनगर आम्हाला अतिशय प्रिय आहे आणि या ठिकाणचे असणारे जे ग्राहक आहेत ते चोखंदळ आहेत त्यामुळे आम्ही त्यांचं सहर्ष स्वागत करीत आहोत आणि त्यांना विविध प्रकारचे अलंकार आम्ही त्यांना करू लग्न सराई असो घरातलं कुठलं बारसं असो म्हणजे सोळा संस्काराला जे काय लागतं ते आमच्याकडे उपलब्ध आहे त्यामुळं या निमित्ताने सर्व संभाजीनगर वासियांचं मी स्वागत करतो आणि एक वेळ तरी आमच्या दालनाला भेट द्यावी अशी विनंती करतो धन्यवाद आहे आमच्याकडे सगळं तुम्हाला कॅरेट प्रमाणे माल मिळेल त्याच्यानंतर मजुरीमध्ये आम्ही सवलत देत आहोत आणि विशेष म्हणजे जे मराठी लोकांना दागिने लागतात ते आमच्याकडे भरपूर प्रमाणात उपलब्ध आहे कारण अनेक राज्य आहेत अनेक राज्यातील लोक या ठिकाणी राहायला आलेले आहेत मोठे औद्योगिक नगरी ही आहे पण आपलं जे सत्व आहे मूळ मराठी जे काय दागिने आहेत ते आम्ही अजूनही मेंटेन करत आहोत बरोबर अजून त्यात काही नवनवीन वाढे देखील आम्ही करत आहोत त्यामुळे आम्हाला त्याच कौतुक वाटत धन्यवाद तर आज आपलं छत्रपती संभाजीनगर मध्ये बाराव्या शाखेची उद्घाटन झालेलं आहे आणि आपलं कसं इथं मेन आपलं पोलकी किंवा गंठन वगैरे ते सगळं आपलं जास्त विकलं जातं अँटिक आणि आपण डायमंड मध्ये पण चांगलं व्हरायटी ठेवलेली आहे एटीन कॅरेट मध्ये पण आहे जे डेली वेअर मध्ये आपण घालू शकतो त्यामुळे जे लोक आय टी वगैरे कुठेही काम करते त्यांना डिलिव्हरीला डायमंड असं काहीतरी पाहिजे जे की जास्त हेवी नाही दिसलं पाहिजे ते सगळं पण आपण कलेक्शन इथं जास्त ठेवलेलं आहे जास्त प्रमाणात तर तुम्ही बघू शकता डिस्काउंट चाळीस टक्के डिस्काउंट चालू आहे आपली ऑफरही चालू आहे लग्नासाठी काय विशेष लग्नासाठी पण आपण जसं लग्नाचे जस सीझन वगैरे येत असतात तसे आपण ऑफर वगैरे ठेवत असतो जसं की मजुरीवरती डिस्काउंट वगैरे ते सगळं चालूच असतं आपल्याकडं आपल्याकडं डिझाईन मध्ये कसं मेन म्हणजे अँटिक मध्ये आपण जास्त चाललोय लाईट वेट मध्ये आहे आपल्याकडं भरपूर व्हरायटीज लाईट वेट मध्ये जास्त आणि आजकाल आता भाव वाढल्यामुळं लोक लाईट वेट कडे जास्त चाललेत आणि तसं आपण या छत्रपती संभाजीनगरच्या शोरूम मध्ये ठेवण्यात आलेले आहे मूळ आपण इकडचेच आहेत आष्टी गाव परतूर जालना जिल्हा तिकडनं आपण पुण्यामध्ये आलेलो आहे तिकडनं आता आपण शाखा वाढवत चालू आहे हे आपली बारावी शाखा आहे छत्रपती संभाजीनगर मध्ये ग्राहकांना या निमित्ताने ग्राहकांना एवढंच आपण आवाहन करू की तुम्ही जास्तीत जास्त संख्येमध्ये आपण तुम्हाला म्हणजे विदाऊट डिस्काउंट असं आपण तुम्हाला घरी जाऊ देणार नाही आपण जे होईल आपल्या परीने तेवढा आपण डिस्काउंट प्रत्येक कस्टमरला देत असतो आणि आपण जसं आहे चांगली सर्व्हिस हो वगैरे देऊ ते सगळं आपले आपलं नाव आहेत त्याच्यामध्ये आणि कस्टमरला हे सगळं माहिती आहे त्यामुळं आपण अजून सहकार्य करू त्यांना माझं नाव राज अम्बोला आहे ही पुण्याला राहत आहे इकडे छत्रपती संभाजीनगर जालना रोड सिडको धन्यवाद ठीक आहे रामा हॉटेलच्या समोर ज्वेलर्स सगळ्यांना पहिले हॅपी इंडिपेंडन्स डे आणि खूपच सुंदर अष्टेकर ज्वेलर्स ओपन झालेले आहेत आणि खूप सुंदर सिल्वर मध्ये ब्रासलेट पण आहेत आणि इथे गोल्ड सिल्वर तुम्हाला जे काही हवं आहे तुमच्या इच्छेप्रमाणे खूप सुंदर ज्वेलरी इथे अवेलेबल आहे आणि नक्की या व्हिजिट करा अष्टेकर ज्वेलरी थँक्यू सो मच ज्वेलरी चे डिझाईन्स खूप आवडले अतिशय सुंदर आहेत आणि रेट्स पण खूप छान आहेत ज्या वेट मध्ये तुम्हाला हवेत डिपेंड ऑन की तुम्हाला कसं घ्यायचंय आता मी हे घेतलेलं अतिशय मला एकदम छान रेट मध्ये भेटले आणि मला डिझाईन्स खूप आवडले इथल्या त्यानी ब्रासलेट घेतलेले माझं नाव शुभांगी साकोळकर सिल्वर कलेक्शन पाहिलं मी तिथं खूप छान असं ब्रासलेट तुम्हाला काय असेल ते इअरिंग सिल्वर मध्ये पण खूप छान आहेत नेकलेस पण छान आहेत राजेश चिल्लाळ आम्ही पुण्यावरून आहोत हे माझे मित्र सुनील गांधी आम्ही पुण्यावरून खास अमोल आष्टेकर यांच्या के आर ए ब्रँड साठी शुभेच्छा देण्यासाठी पुण्यावरून आलेले हो, आहोत आणि ते आमचे खूप जुने मित्र आहेत आमचे घरा परिवारासाठी आम्ही एकत्र राहतो आणि ह्यांची विश्वासार्हता खूप जुनी आहे आणि यांच्या पिढ्या जवळजवळ माझ्या मते चाळीस पिढ्यांपासून त्यांचा व्यवसाय हा चालू आहे आणि यांचं नाव खूप छान आहे आणि यांची विश्वासार्हता असल्यामुळं लोक स्वतःहून यांच्याकडे शॉपिंग परचेसला वेगवेगळे दागिने घेण्यासाठी येत आहे आणि बाकी यांचं अख्यारे म्हणजे विश्वासार्हता या हिशोबाने आम्ही त्यांना त्यांची मग हां त्यांची बारावी शोरूम आहे टोटल आजपर्यंत आणि जवळजवळ बऱ्याच नवीन नवीन यांच्या शुभेच्छा देण्यासाठी आलेलो आणि शॉपिंगसाठी पण आम्ही यांना भरपूर वेळा घेतो देतो यांचे डिझाईन्स वगैरे जे आहेत हे युनिक आहेत आणि जे कुठे बघायला ते स्पेशल यांच्याकडेच मिळतात त्या दृष्टीने खूप छान आहे तरी आम्ही यांना शुभेच्छा देण्यासाठी आलेलो आहोत थँक्यू पंधरा ऑगस्ट च्या निमित्ताने संभाजीनगर येथे आमची कृष्णा राजाराम आष्टेकर ज्वेलर्स अर्थातच आर के या नावाने अनेक वर्षापासून के आर आष्टेकर अनेक वर्षापासून चालत आलेली ही परंपरा त्यामध्ये आज बाराव्या शाखेचं उद्घाटन श्री कृष्णा राजारामजे अष्टिकर अर्थातच आपा यांच्या सहवासात असल्यामुळे आज हा योग आम्हालाही मिळाला योगायोगाने आज पंधरा ऑगस्टचा दिवस आहे आनंदाचा दिवस आहे आणि सुवर्णमय दिवस तो आणि एका सोन्याचं दुकान उद्घाटनाचा प्रसंग आमच्या जीवनामध्ये आज मिळाला त्यामध्ये दुसरा सुयोग जीवनातला आज श्री संत कैवल्य तेजोनिधी दानोबराय यांना सातशे पन्नास वर्ष झालेले आहेत त्या निमित्ताने आज एक सुवर्ण कलश आज त्या ठिकाणी आळंदी या क्षेत्रामध्ये तो एक दिवस आमच्या नशिबाने आज या उद्घाटनाच्या दिवशी मिळालेला आहे हा सुवर्ण योग आता परत पुन्हा जीवनात येईल असं नाही सांगतायत परंतु अनेक भाग्याने खातर आजचा हा दिवस निवडला आणि आजच्या या दिवशी अनेक मान्यवर अनेक आपतिष्ट अनेक नातेवाईक आपल्या समवेत आज दुकानाला भेट देऊन गेलेत उत्तरोत्तर या आष्टेकर परिवाराची अशी ही व्यापाराची पद्धती आणि व्यापाराबद्दल त्यांनी लोकांच्या वरती केलेलं प्रेम आणि लोकांनी सुद्धा त्यांच्यावर ठेवलेला ते विश्वास त्याच्यामध्ये वाढ होत राहो శ్రీ రామ మహారాజ కాజడే నాదబ్రహ్మ వారీ శాడో జిల్లా పర్భణి